तर विधान परिषदेसंदर्भात महाविकास आघाडीच्या गोटातून मोठी बातमी हाती येते. महाविकास आघाडीकडून दोन जागा जर लढवल्या गेल्या तर त्यातील एक जागा शेकाप जयंत पाटील यांना दिली जाईल, तर काँग्रेसकडून नसीम खान, वजाहत मिर्झा यांची नावं चर्चेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर महाविकास आघाडीच्या गोटातून एक मोठी बातमी, या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, महाविकास आघाडीकडून दोन जागा जर लढवल्या गेल्या तर त्यातील एक जागा शेकापला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते, काय अधिकची माहिती आहे?
किरण, आपण जर बघितलं तर राज्यात विधान परिषदेच्या अकरा जागांवरती निवडणूक होती आहे आणि या अकरा जागांपैकी ज्या प्रकारचं गणित आता पुढे येतंय, सदस्यांची संख्या आणि यासोबतच किती कोटा कुणाला मिळणार या सगळ्या संदर्भात माहिती पुढे आलेली आहे. जर महाविकास आघाडीकडनं दोन जागा लढवण्यात आल्या तर आता सूत्रांकडनं ही माहिती मिळते की शेकापचे आमदार जयंत पाटील यांना उमेदवारी मिळणार आहे. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर काँग्रेसकडनं दोन नावं चर्चेत आहेत. दोन्ही अल्पसंख्याक नावाला पसंती काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष नसीम खान आणि तसंच महाराष्ट्र काँग्रेसचे पदाधिकारी आहेत वजाहत मिर्झा यांना संधी देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. वजाहत मिर्झा हे देखील आत्ता जे अकरा खासदार अकरा आमदार विधान परिषदेचे निवृत्त होत आहेत त्यापैकी एक वजाहत मिर्झा मिर्झा होते. त्यांना आम ते आमदार होते, त्यांची विधान परिषदेची टर्म संपली होती. अल्पसंख्याकांचा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे देखील बघितलं जातं. जसं नसीम खान संपूर्ण राज्यात अल्पसंख्याकांचा काँग्रेसचा एक चेहरा म्हणून बघितलं जातं, तसं वजाहत मिर्झा हे देखील वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आहेत आणि यवतमाळ जिल्हा ज्या आणि विदर्भ या ठिकाणच्या अल्पसंख्याक मतदारांवरती त्यांची मोठी पकड मानली जाते. शेकापचे आमदार जयंत पाटील हे सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहेत. मात्र महाविकास आघाडीमध्ये जयंत पाटील यांच्याबाबत सातत्यानं शिवसेनेकडनं काही आरोप केले गेले होते. विधानसभा नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वसंत गीते यांनी जयंत पाटील यांनी आघाडीचा धर्म पाळला नाही असा आरोप केला होता, अशी तक्रार उद्धव ठाकरे यांच्याकडे केली होती. त्यामुळं आता आपण जर बघितलं तर नेमकी शिवसेना महाविकास आघाडीत जयंत पाटलांसंदर्भात काय भूमिका घेतात हेही महत्त्वाचं असणार आहे. मात्र दोन जागा महाविकास आघाडीकडनं दिल्या जातील आणि यामध्ये या तीन नावांची चर्चा सुरू आहे. अंतिम शिक्कामोर्तब महाविकास आघाडीच्या बैठकांनंतर स्पष्ट होईल.
अगदीच धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.